नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण आवळे मिठात भाजून अशी एक मस्त रेसिपी बनवणार आहोत की अगदी घरातील सर्वजण बोटे चाखत खातील. तसेच रेसिपी करायला सोपी आहे आणि अगदी कमी साहित्यात बनते आणि खूप पौष्टिक आहे. तर आता हिवाळा चालू आहे, तर थंडीमध्ये असे हिरवेगार आवळे बाजारात सगळीकडे विकायला असतात. तर घेताना आवळे चांगले कडक आणि हिरवेगार बघून घ्यायचे. खूप डागाळलेले किंवा मोवाळलेले आवळे घ्यायचे नाहीत, कारण याची रेसिपी खूप लवकरच खराब होते. म्हणून घेतानाच आवळे एकदम फ्रेश आणि चांगले बघून घ्यायचे. तसेच खूप बारीक किंवा खूपच मोठे आवळे घेण्यापेक्षा या रेसिपीसाठी शक्यतो मीडियम साईजचे आवळे वापरावेत. यानंतर सर्वात आधी हे आवळे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तर इथे मी आवळे धुवून घेतलेले आहेत. आता यानंतर एखाद्या टिश्यू पेपरने किंवा कॉटनच्या कपड्याने हे चांगले पुसून घ्यायचे, म्हणजे एकदम कोरडे करून घ्यायचे. तर इथे मी आता एक आवळा असा स्वच्छ पुसून घेतलेला आहे, एकदम कोरडा करून घेतलेला आहे. आता असेच आपण सर्व आवळे स्वच्छ पुसून घेऊयात. तर इथे मी सर्व आवळे स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. पाणी अजिबात यामध्ये राहिलं नाही पाहिजे. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची व यामध्ये आता मीठ घालायचं. तर इथं मी आपलं नेहमीच्या वापरातलं पांढरं मीठ वापरलेलं आहे. जवळजवळ वाटी ते दीड वाटी मीठ इथे चांगलं पसरवून घेतलेलं आहे. यानंतर आता हे सर्व मोरावळे या मिठामध्ये ठेवून द्यायचे. आता गॅसची फ्लेम आपल्याला इथे लो टू मीडियम ठेवायची आहे. अगदीच लो किंवा अगदीच मीडियम किंवा हाय नाही ठेवायची, लो टू मीडियम या रेंजमध्येच ठेवायची व हे सर्व आवळे या मिठामध्ये चांगले भाजून घ्यायचे. तर एका चमच्याने हे आवळे सतत हलवत राहायचे, म्हणजे सर्व बाजूनी अगदी व्यवस्थित भाजले जातात. मिठात भाजल्यामुळे हे आवळे थोडेसे मऊ होतात व मिठात भाजल्यामुळे याची टेस्टसुद्धा छान होते, त्यामुळे ही रेसिपीसुद्धा अगदी मस्तच बनते. शिवाय आवळेसुद्धा या मिठामध्ये अगदी पटकन भाजले जातात, खूप वेळसुद्धा लागत नाही. अगदी पाच ते सात मिनिटातच हे भाजून तयार होतात. तर हा मोर आवळा आपल्या आरोग्यासाठी किती महत्त्वाचा आहे हे तर आपल्याला माहितीच असेल. अगदी पायाच्या नखापासून केसाच्या डोक्यांपर्यंत हा खूपच गुणकारी आहे. बऱ्याच आजारांवर हा खूप छान असा उपाय आहे, त्यामुळे हा मोर आवळा खाल्लाच पाहिजे. रोजच्या आवळ्याच्या सेवनामुळे आपलं हृदय, लिव्हर, किडनी हे सर्व अगदी निरोगी राहतं. तसेच आपल्या त्वचेवर व केसांवर चमकसुद्धा आणते. तर इथे बघू शकताय आवळ्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे, शिवाय मिठाचा सुद्धा चेंज झालेला आहे आणि आवळ्यावरती असे स्पॉट आलेले आहेत, म्हणजे आवळा चांगला भाजला गेलेला आहे व पाच ते सात मिनिटातच हे झालेलं आहे आणि आवळा थोडासा मऊसुद्धा पडलेला आहे. तर हे पहा, असं आपण चेकसुद्धा करू शकतो.
तर आवळ्याचा कलर बदलला की आवळा चांगला भाजला गेलेला आहे असं समजायचं. तर यानंतर आता हे सर्व आवळे आपण या पॅनमधून काढून घेऊयात. तर हे सर्व आवळे आता या प्लेटमध्ये काढलेत आणि ते बघू शकताय थोडेसे मऊ झालेले आहेत. आता हे धुवत वगैरे बसण्याची काही गरज नाही, फक्त मिठातून काढताना थोडेसे झाडून घ्यायचे, म्हणजे जे काही मीठ लागलेलं असतं ते त्या कढईतच पडतं. तर इथे बघू शकताय आवळ्यांचा कलर किती बदललेला आहे आणि अगदी छान असे आवळे तयार झालेले आहेत. यानंतर एका काटे चमच्याने या आवळ्यांना असं टोचून घ्यायचं. तर हे पहा, तर आवळे मऊ असल्यामुळे हे काम करणं अगदी सोपं जातं आणि आपल्याला जसे हवे तसे या चमच्याने आवळ्याला चांगले टोचे मारून घ्यायचे, उभे आडवे जसे काही त्याप्रमाणे टोचून घ्यायचं, पण सगळीकडे हे असे टोचे मारले पाहिजेत एवढं मात्र लक्षात ठेवायचं. आता चमच्याने मी दोन आवळ्यांना टोचे मारलेले आहेत, त्याचप्रमाणे आता सर्व आवळे करून घ्यायचे. तर इथे सर्व आवळे तसे करून घेतलेले आहेत. यानंतर गॅसवर पुन्हा कढई ठेवायची. तर यातलं मी मीठ काढलेलं आहे आणि तीच कढई ठेवलेली आहे, आपण दुसरं भांडंसुद्धा वापरू शकतो. आता यानंतर हे सर्व आवळे या कढईमध्ये घालायचे व यानंतर आपल्याला इथे गूळ घालायचा आहे. तर जितके आवळे आहेत म्हणजे ते पाव किलो म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम आवळे आहेत, तर दोनशे पन्नास ग्रॅम गूळ वापरायचा. आणि वाटीच्या प्रमाणात सांगायचं झालं, ही वाटी असते ना म्हणजे फुलपात्र, हे दोन वाटी गूळ घालायचा. तर इथे मी गूळ पावडर वापरलेली आहे, याने काम अजूनच सोपं होतं. नाहीतर गूळ खिसून किंवा चिरून वापरावा म्हणजे तो लवकर वितळतो. तसेच गुळाऐवजी साखर वापरली तरीही चालेल किंवा निम्मा गूळ निम्मा साखर वापरली तरीही चालेल, पण शक्यतो गुळाचा वापर करावा म्हणजे ही रेसिपी अजूनच पौष्टिक बनते. यानंतर गॅसची फ्लेम मीडियम टू हायमध्ये ठेवायची, म्हणजे काय होईल, गूळ लवकर वितळला जाईल. तर आता एका चमच्याने हे सर्व दोन्ही एकत्र चांगलं असं परतून घ्यायचं. जशी आता ही कढई गरम होईल तसा गूळ वितळायला चालू होईल. तर आता इथे गूळ थोडासा ओलसर दिसत आहे म्हणजे तो वितळायला चालू झालेला आहे. शक्यतो पाण्याचा वापर इथे टाळावा, पण जर पाणी वापरायचंच असेल तर एक ते दोन चमचा इतकंच पाणी वापरायचं, यापेक्षा जास्त पाणी वापरायचं नाही. आणि जोपर्यंत हे आवळे शिजतील तोपर्यंत हे पाणी वाफेने निघूनसुद्धा जातं आणि रेसिपी अगदी बरेच दिवस टिकते. आता सुरुवातीला गूळ वितळायला लागल्यानंतर हे परतवणं थोडं जड जातं, कारण ते थोडंसं घट्ट होतं. तर पण तरीसुद्धा हे परतवतच राहायचं आहे, नाहीतर काय होतं, गूळ तळाला लागून करपून जाऊ शकतो. आता हे काम थोडंसं लवकर होण्यासाठी मी यामध्ये दोन चमचे पाणी घालते. तर हे पहा, अगदी थोडंसंच पाण्याचा वापर केलेला आहे आणि पुन्हा हे परतून घ्यायचं, तर गूळ लवकर वितळण्यासाठी मदत होते. आणि जसं मगाशी सांगितलं की आवळा शिजेपर्यंत या पाण्याची वाफ होऊन निघूनसुद्धा जातं, त्यामुळे रेसिपीसुद्धा अगदी चांगली टिकते, पण पाण्याचा वापर मात्र जास्त करायचा नाही.
आयुर्वेदामध्ये आवळ्याला खूप महत्त्व दिलेलं आहे, कारण तितकाच तो गुणकारी आहे. यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतं. तर आता इथे बघू शकताय गुळाचं पाणी झालेलं आहे. आता यानंतर काय करायचं, यावरती झाकण ठेवायचं व दोन ते तीन मिनिटांसाठी बारीक गॅसवर असंच ठेवून द्यायचं. तर दोन ते तीन मिनिटांनी बघू शकताय इथे गुळाचा पाक तयार झालेला आहे, पण आवळे शिजलेले नाही आहेत. तर काय करायचं, अधूनमधून याला असंच परतवत राहायचं. तर हे पहा, गुळाचा पाक अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला आवळे हे शिजवून घ्यायचे आहेत. तर गॅसची फ्लेम आपल्याला इथे बारीकच ठेवायची आहे, अजिबात वाढवायची नाही. व यावरती आता झाकण ठेवताना असं थोडंसं उघडं ठेवायचं आहे, नाहीतर पूर्ण झाकलं तर हे उतू जाऊ शकतं. तर आपल्याला हे असंच अधूनमधून ढवळून घ्यायचं आहे आणि चेक करायचं की आवळे शिजलेले आहेत का. तर इथे आवळे शिजायला खूप वेळ लागत नाही, कारण आपण हे मिठात भाजून घेतलेले आहेत. तर फक्त वीस मिनिटात हे आवळे शिजून तयार होतात. बाजारात मिळणारं जे च्यवनप्राश असतं त्यामध्ये सुद्धा आवळ्याचा आवर्जून उपयोग केला जातो. तसेच अजूनही काही उत्पादने बाजारामध्ये असतात, पण कसं असतं त्यामध्ये आवळा खूप कमी वापरला जातो. जर आपण घरीच अशा पद्धतीने ही रेसिपी केली तर आपल्याला भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी मिळू शकतं व ही अशी रेसिपी आवडीने सुद्धा खाल्ली जाते. तर आता इथे गुळाचा पाकसुद्धा कमी झालेले आहे आणि जवळजवळ एक वीस मिनटं झालेली आहेत. आपण हा आवळा चेक करून पाहूया. तर हाताने किंवा काटे चमच्याने किंवा चमच्याने अशा पद्धतीने चेक करायचा. तर बघू शकताय अगदी चांगला हा आवळा शिजलेला आहे. तर अशा पद्धतीने पूर्णपणे आवळा शिजला गेला पाहिजे. तर आता इथे आवळे शिजलेले आहेत. आपण गॅस बंद करूया व यानंतर यावरती झाकण ठेवून असंच हे थंड होईपर्यंत ठेवून देऊयात. तर आता हे थंड झालेलं आहे, आपण झाकण काढून पाहूया. तर बघू शकताय किती मस्त अशी ही रेसिपी तयार झालेली आहे. जसे काय हे पाकातले आवळेच आहेत असं वाटतात, हो ना? अजिबात ही आवळ्याची रेसिपी आहे असं वाटत नाही आणि कलरसुद्धा खूपच छान आला आहे. आणि ह्या गुळाचा पाकसुद्धा पाहू शकताय, अगदी व्यवस्थित कन्सिस्टन्सी आहे, खूपच घट्ट नाही आणि खूपच पातळ नाही. तर हे पहा, मी तुम्हाला आता हाताने सुद्धा दाखवते. तर अगदी छान असं हे आवळ्याची रेसिपी तयार झालेली आहे. आवळासुद्धा पहा किती मऊ झालेला आहे आणि छान शिजलेला आहे. आता हे गुळाच्या पाकातले आवळे आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. तर इथे बघू शकताय किती मस्त असे हे पाकातले आवळे तयार झालेले आहेत. जर मुलांना असंच खायला दिलं तर ते त्यांना गुलाबजामुन म्हणूनच खातील आणि चवीला सुद्धा खूपच छान लागतात, अगदी मस्तच लागतात. व हे आवळे जसे पाकात मुरत जातील तशी याची टेस्ट अजूनच वाढते. तसेच आवळा शिजत असताना शेवटी मी यामध्ये वेलची पावडरसुद्धा वापरलेली आहे.
तर अगदी पायांपासून डोक्याच्या केसांपर्यंत आवळा आपल्यासाठी खूप उपयोगी आहे. अनेक आजार बरे करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. तसेच आवळ्याची अशी रेसिपी बरेच महिने टिकते, तर कमी साहित्यात बनते आणि खूप पौष्टिक आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा, घरचे सुद्धा अगदी बोटे चाटत खातील इतकी टेस्टी ही रेसिपी तयार होते. आणि कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.